मतमोजणीच्या वेळी टपाल मतपत्रिकांचे निकाल ईव्हीएम मतमोजणीच्या आधी घोषित करावेत, यासह ५ प्रमुख मागण्या इंडी आघाडीनं निवडणूक आयोगाकडे केल्या आहेत. आघाडीच्या शिष्टमंडळानं काल निवडणूक आयोगाची भेट घेऊन ही मागणी केली. या शिष्टमंडळात काँग्रेसचे डॉक्टर अभिषेक मनु सिंघवी यांच्यासह DMK, Samajwadi party, CPI, RJD, Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar आदी पक्षांचे प्रमुख नेते सहभागी होते. बैठकीनंतर डॉक्टर सिंघवी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. टपाल मतपत्रिकांच्या मतमोजणीचे नियम निवडणूक आयोगानं बदलण्यावरही इंडी आघाडीनं तीव्र आक्षेप नोंदवला आहे. टपाल मतपत्रिका निवडणुकीत निर्णायक सिद्ध होतात. ही प्रक्रिया निवडणुकीचं चित्रच पालटू शकते. नियमानुसार टपाल मतपत्रिकांची मतमोजणी आधी केली जाते, त्यानंतर काही वेळानं ईव्हीएमची मतमोजणी सुरू केली जाऊ शकते. यासाठी टपाल मतपत्रिकांचे निकाल ईव्हीएमच्या मतमोजणी आधी जाहीर करणं गरजेचं आहे, परंतु निवडणूक आयोगानं हा नियम बदलला आहे, असं सिंघवी म्हणाले. टपाल मतपत्रिकांची मोजणी नियमानुसारच केली पाहिजे. पर्यवेक्षकांनी या नियमांची अंमलबजावणी करावी. मतमोजणीवर CCTVद्वारे लक्ष ठेवावं, तसंच नियंत्रण कक्षाची पडताळणी करावी. त्याचप्रमाणे यंत्रातून येणाऱ्या आकडेवारी अर्थात डेटा निश्चित केला पाहिजे. मतमोजणी दरम्यान मोजणी एजंटची खातरजमा करावी, या आणि इतर मागण्यांचा यात समावेश होता.